अभिजीत बिचुकलेंना एका मुलाखतीत बोलताना मराठी आणि हिंदी भाषेच्या वादावर प्रश्न विचारला. राज्यात चालणाऱ्या भाषेच्या सक्तीबाबत तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, असं अभिजीत बिचुकलेंना विचारण्यात आलं. यावर बोलताना अभिजीत बिचुकले म्हणाले की कोणीही फक्त पब्लिसिटीसाठी काहीही करू नये. पुढे बोलताना अभिजीत बिचुकले म्हणाले की महाराष्ट्रासाठी उद्याचा नेता फक्त आणि फक्त अभिजीत बिचुकलेच आहे. सगळ्यांची वय, त्यांचे कारनामे, कटकारस्थान बघा. आजपर्यंत दारू आणि मटणावर अनेकांच्या निवडणुका झाल्या. आधी काँग्रेस होती, मग भाजप आली, त्यानंतर अभिजीत बिचुकलेच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल, मी कोणासोबत जाणार नाही. मी शिवरायांचा वैचारिक माणूस आहे, त्यामुळे राजगादीबरोबर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडेच यावं लागेल. आजपर्यंत तुम्ही राजगादीचा गैरवापर केला, छत्रपतींच्या नावाचा गैरवापर केला, आता त्यांचा खरा वारसदार आला आहे अभिजीत बिचुकले, असा दावा अभिजीत बिचुकले यांनी बोलताना केला. उदयनराजे शांत आणि सभ्य असतील, पण मी त्यांच्यापेक्षाही सभ्य आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा गैरवापर इथून पुढे मी कोणालाही करू देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची गादी माझी आहे, असे अभिजीत बिचुकले म्हणाले.